तर मित्रांनो, हा आपला तलाव आहे आणि हा ओव्हरफ्लो झाला एक तारखेला. ज्या दिवशी खांदाबळणी होती ना, तर त्या दिवशी ओव्हरफ्लो झाला होता आणि त्या दिवशी जास्त पाणी होत होतं. आज जरा कमी पाणी वाहत आहे. तर हे पाणी जे वाहत आहे ना सांड्यातून, हे एक होऊन आपल्या काटोणातल्या नदीला जात आहे. हे सगळे एक होऊन हे असं आहे. एवढा मोठा तलाव आहे. तिकडं दुसऱ्या गावची पाण्याची विहीर आहे आणि पलीकडच्या साईडने आपल्या गावची पाण्याची विहीर आहे. त्या तलावात मासे पण भरपूर असतात. आणि मी आता साईटीवर उभा आहे. सकाळी पोहायला आलो होतो, तर म्हणलं इकडून यावं तळ्या सांड्यातून. हम्म. सकाळी आलोय पोहायला, थोडासा उशीर झाला, घरचे काम होते ना थोडे. तर साडेसात वाजले, ऊन पण पडले चांगलं. तर चला आता मी पण जातो पोहायला. आज आपल्या गायांना चरायला नेलं नाही, इथं बांधली वृंदा, पलीकडं खिलरी बांधली आणि इकडं गंगाला बांधले. हे आपले मकाच्या खालचं, डाळिंबाच्या खालचा बांध आहे ना, खाल्लाकडचं पाटवण, तर तिथं बांधले ह्यांना. तिथं चांगलं गवत आले. बैल ह्या गवत गवतात पण नीट चरत नाहीत आणि हे जनावरं व्यवस्थित खातात. ह्यांना रोज चरायची सवय ना. गंगा आहे, वृंदा आहे, पलीकडे खिलरी आणि शुभश्री सगळ्यात लास्टला आहे. शुभश्रीला आणून बांधायचं इकडे लिंबाच्या झाडाला. तिला व्यसन नाही ना, ती मेकाला राहत नाही. गंगा कोण अलीकडच्या साईडला बांधली शुभश्री, चांगलं गवत खाते. आज मज्जा ह्यांची, ताजं ताजं फ्रेश गवत भेटते. आणि गवत लय मोठं वाढलेलं आहे एवढ्या जागेत ना. बघा तिथं बांधली ना, एवढ्या जागेत तर फुल जगेल. सकाळून आता दुपार झाली, सकाळून पलीकडल्या साईडला बांधल्या होत्या, आता जागा चेंज केल्यात. आता तेवढ्या दाव्यात तर गंगा पण फुल जगेल, वृंदा खिलरी सगळ्या पोट भरून खातील एवढ्या जागेत. कारण काय होतं, गवत लय वाढलेलं आहे ना इथलं, आणि जिकडं चरायचं जातात ना तिकडं गवत वाढलेलं नसतं, त्याच्यामुळे जास्त वेळ लागतो पोट भरायला. चला आता जातो घरी. पलीकडे एक वासरू आहे, इथं बैल चरतेत. इकडं परत तिकडे एक बांडा वासरू आहे बैलगाडीपाशी, आणि इथं हरण्या चरतोय. हरण्या, आणि इथंच बैलगाडी सोडली बांधालाच.
मका न्यायला आलो होतो इकडं आंब्याच्या शेतात, तर मका भैयानी कापली होती. मी फक्त बैलगाडी आणली आणि बैलगाडीत भरून घेतली. आज भैयानीच कापली होती. तर आता बैलला घेऊन जातो घरी बैलगाडी. दिवस मावळाचा टाईम झाला आहे, ते आता एक पाच दहा मिनिटातच दिवस मावळेल. तर आज असे केले कामं, जास्त काही कामं नव्हते शेतातले आज. आज शेतातले तर कामं नव्हते, पण जनावरांचं काम रोजच असतं. आपल्याकडे जनावरं लय मोठे आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना खायला रोज आणावं लागतं. जनावरांचं काम डेली असतं, काही पण असो. ऐक ऐक. तर मित्रांनो तुम्हाला आपल्या लक्ष्म्या दाखवतो साध्या सिंपल. तर अशा अशा साध्या सिंपल आहेत. इकडं खाली खेळणे वगैरे ठेवले.